राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते आणि या स्पर्धेमध्ये जिल्हा परिषदेचे शाळा व खासगी आस्थापनाची शाळा सहभागी झाले होते. या स्पर्धेत तालुक्यातून 278 शाळांनी सहभाग नोंदवला होता. या उपक्रमामध्ये शाळेचे मूल्यमापन केंद्र स्तरावर व तालुका स्तरावर करण्यात आले होते. 278 शाळांपैकी जिल्हा परिषदेचे 3 शाळा व खासगी आस्थापनाचे 3 शाळा यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे बक्षीस आज आमदार लता सोनवणे, माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, गट विकास अधिकारी रमेश वाघ, गट शिक्षण अधिकारी अविनाश पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत बक्षीस पात्र शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक कर्मचारी, खासगी व्यवस्थापक, पदाधिकारी व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या ड्रीम प्रोजेक्ट होता आणि या संदर्भात आपल्या चोपडा तालुक्यात या उपक्रम मोठ्या हिरिरीने या ठिकाणी सर्व शाळांनी सहभाग नोंदवला. याच्यामध्ये जवळपास 278 शाळांनी सहभाग नोंदवला होता. त्याच्यामध्ये काही प्राथमिक शाळा होत्या, काही माध्यमिक शाळा होत्या आणि या शाळांचं सर्वप्रथम केंद्र स्तरावर मूल्यमापन करण्यात आलं. केंद्र स्तरावर मूल्यमापन झाल्यानंतर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं आणि त्याच्यानंतर तालुका स्तरावर मूल्यमापन करण्यात आलं. या तालुका स्तरावर मूल्यमापन केल्यानंतर या ठिकाणी जिल्हा परिषद स्तरामध्ये आपल्याकडे पहिली शाळा जिल्हा परिषद शाळा गणपूर हा प्रथम क्रमांक हिला मिळाला आहे. त्याच्यानंतर दुसरी शाळा ही जिल्हा परिषद शाळा वरगव्हाण हिला द्वितीय क्रमांक मिळाला आहे आणि तिसरी शाळा जी आहे ती जिल्हा परिषद शाळा कोळंबा यांना तृतीय क्रमांक मिळालेला आहे. त्याच्यानंतर खाजगी व्यवस्थापनाच्या जो गट होता त्याच्यामध्ये सर्वप्रथम पुरस्कार हा शाशी पाटील माध्यमिक विद्यालय चारडी यांना मिळाला. दुसरा पुरस्कार हा लासूर महात्मा गांधी विद्यालय लासूर यांना मिळाला आणि तिसरा पुरस्कार हा विवेकानंद विद्यालय चोपडा यांना प्रदान करण्यात आला. आज या तालुक्याच्या लाडके आमदार आदरणीय लताताई सोनवणे आणि प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे माजी आमदार यांच्या उपस्थितीत सर्व शिक्षकांना, सर्व शाळांना बक्षीस या ठिकाणी वितरण करण्यात आलं.